Audio Jungle. Audio Jungle.
Bahujan Sainik Maharashtra live या चॅनलला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. मित्रो, आमचे मित्र यशवंत गायकवाड यांचा हा उपक्रम अत्यंत उल्लेखनीय आहे. याचं कारण असं की देशामध्ये आज अनेक पक्षपाती चॅनल्स आहेत, प्रसारमाध्यमं आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की ही जी प्रसारमाध्यमं आहेत तर यांच्या बाबतीमध्ये एक छोटी कविता सांगतो की कावा कांगा कावा कांगावा आणि बारकावा यांच्याकडून शिकून घ्यावा. हे जे चॅनल्स आहेत त्यांच्या बाबतीमध्ये कावा कांगावा आणि बारकावा यांच्याकडून शिकून घ्यावा. माणुसकीचा मुर्दा पाडून आत्मासुद्धा विकून घ्यावा, संस्कृतीचा बाजार मांडून आत्मासुद्धा विकून घ्यावा. तसे स्वतःचा आत्मा विकणारे जे चॅनल्स आहेत तर त्याची या देशाला गरज नाही. या देशाला गरज बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह सारख्या उपक्रमांची, चॅनलची गरज आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने, त्यांना धन्यवाद. देश पातळीवर त्यांनी असंच काम करावं आणि साध्या माणसापर्यंत जावं. जसं आपण विहिरीमध्ये पोहऱ्या खोल आपण पोहरा खाली जातो, पाण्याची बादली जशी खाली जाते तसं तळागाळात जाऊन या चॅनलने भरपूर काम करावं आणि सर्वांना संजीवनी वाटावी एवढी विनंती. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.